आरशामध्ये पोलीस दिसला, नाना पाटील बिलंदर कसला. <laughs> नाना पाटील बिलंदर कसला. आपल्या दाढीचा साबण पुसला, न्हाव्याच्या धरलं मानेला, न्हाव्याच्या धरलं मानेला, साबण लावला त्याच्या दाढीला, त्याच्या दाढीला, साबण लावला त्याच्या दाढीला, त्याच्या दाढीला. न्हावी बावचावून गेलं, त्याला काही कळे ना. नाना पाटील, नाना पाटील हा काय प्रकार करताय? माझ्या दाढीला साबण लावला. एवढ्यात अधिकारी आत आले, त्याने पाहिलं, काय दिसलं? ज्याच्या दाढीला साबण, ज्याच्या दाढीला साबण तो नाना पाटील, ज्याच्या हातात मस्कारा तो न्हावी. साबण लावला होता न्हाव्याच्या दाढीला. अधिकाऱ्याने पकडलं न्हाव्याला आणि काय म्हणतायत, घेऊन गेले पोलीस ठाण्याला.